नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे. पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, जर तुम्हाला कोणी असं म्हणालं की तुम्हाला जो थकवा येतोय किंवा तुम्हाला जी कमजोरी वाटते किंवा अधूनमधून तुमचं जे डोकं दुखत असतं किंवा तुमची स्मरणशक्ती आता जी कमी कमी होत चाललेली आहे किंवा तुमच्या हातापायांना ज्या मुंग्या येत आहेत किंवा मसल्समध्ये जे क्रॅम्प येत आहेत, याचं कारण तुमचं पाणी आहे, तुमच्या पाण्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही काय म्हणाल? किंवा याच्याही पुढे जाऊन असं जर म्हटलं की ब्लड प्रेशर वाढणं किंवा हृदयाची गती कमी जास्त होणं किंवा आतड्याला आतून सूज येणं किंवा आय बी एसचा काही त्रास होणं किंवा आतड्यामध्ये अल्सरचं निर्माण होणं किंवा प्रेग्नन्सीमध्ये काही कॉम्प्लिकेशन्स निर्माण होणं, इव्हन हाडं ठिसूळ होणं, ह्या सगळ्याला जबाबदारसुद्धा तुमचं पाणीच आहे, तर तुम्ही काय म्हणाल? तुम्ही म्हणाल की असं शक्यच नाही, कारण आम्ही अगदी शुद्ध पाणी पितो, आम्ही शुद्ध पाणी पिण्यासाठीच घरामध्ये वॉटर फिल्टर बसवलेलं आहे, आम्ही आर ओचं पाणी पितो. पण आता सध्या अशी चर्चा होतीये की हे आर ओचंच पाणी आरोग्यासाठी अत्यंत घातक आहे. आता याच्यावरती कुठलंही मत बनवण्यापूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आला रे आला की लगेच तुम्हाला कळावं यासाठी चॅनलवरचं बेल आयकॉन, ज्याला घंटीचं बटन म्हणतात, ते सुद्धा नक्की प्रेस करा. मित्रांनो, या विषयावरती इंटरनेटवरती वेगवेगळ्या माध्यमातून न्यूज चॅनलवरती इतक्या चर्चा चालू आहेत की काय खरं आणि काय खोटं तेच समजत नाहीये. आता अनेक रिसर्च पेपर आहेत किंवा अनेक व्हिडिओज आहेत, त्याच्यामधून असा दावा केला जातो की ह्या आजारांना किंवा याच्याहीपेक्षा अधिक काही आजारांना हे आर ओचंच पाणी कारणीभूत आहे. तर काही लोक असंही सांगतायत की आर ओ नाही पिला तर जास्त प्रॉब्लेम आहे. आता आज ह्या व्हिडिओमध्ये आपण सोप्या भाषेमध्ये आणि अगदी थोडक्यात हा काय प्रकार आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता ज्यांना याचं अगदी सखोल ज्ञान पाहिजे त्यांनी इंटरनेटवरती जावं, तिथे भरपूर आहे. पण ज्यांना थोडक्यात आणि सोप्या भाषेत हवंय, तसंच ज्यांना आपलं आरोग्य पण जपायचं आहे त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आता पहिली गोष्ट तर लक्षात घ्या की आपल्या घरात जे पाणी शुद्धीकरणाचं मशीन आहे, म्हणजे जो वॉटर प्युरिफायर आहे, त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे तीन टेक्नॉलॉजी वापरलेल्या असतात. एक आर ओ फिल्ट्रेशन, दुसरं अल्ट्रा फिल्ट्रेशन आणि तिसरं नॅनो फिल्ट्रेशन. आपल्याकडे नव्वद टक्के लोकांकडे जी मशीन आहे त्याच्यामध्ये जनरली आर ओ टेक्नॉलॉजीचा वापर केलेला असतो. त्या मशीनवरती लिहिलेलं पण असतं की आर ओ टेक्नॉलॉजी. आता ही आर ओ टेक्नॉलॉजी काय आहे? तर reverse_osmosis. ह्या प्रक्रियेमध्ये होतं काय, तर जे काही पाणी त्याच्यामधून पास होतंय त्या पाण्यामध्ये जे काही आहे ते सगळं काढून टाकलं जातं आणि अगदी शुद्ध स्वरूपाचं पाणी आपल्याला मिळतं. आता तुम्ही म्हणाल की मग याच्यात वाईट काय, चांगलंच आहे की. पण हे असं शुद्ध पाणी देत असताना ही आर ओ टेक्नॉलॉजी ह्या पाण्यातले सगळे क्षार, जवळजवळ सगळे क्षार म्हणजे ज्याला आपण minerals म्हणतो, ते काढून टाकते. म्हणजे ह्याच्यामध्ये calcium असेल, magnesium असेल, potassium, अजूनही अनेक क्षार असतात, तर ते हे सगळे काढून टाकून आपल्याला अगदी कोरं करकरीत पाणी दिलं जातं. आता ह्या पाण्यामध्ये अशुद्धी तर नसतेच नसते, पण आपल्या जीवनावश्यक जे क्षार आहेत, जे आपल्याला गरजेचे आहेत, ते सुद्धा नसतात किंवा अगदी कमी प्रमाणात असतात. आणि सगळी चर्चा किंवा सगळा जो वाद आहे तो इथेच आहे. आता बघा, magnesium चं उदाहरण घेऊ. आता magnesium हा शरीरातला असा घटक आहे किंवा असा एक क्षार आहे की जो आपल्या स्नायूंसाठी गरजेचा आहे, आपल्या नसांसाठी गरजेचा आहे, तसंच तो आपल्या रक्तातली साखर नियंत्रणासाठी गरजेचा आहे. इव्हन आपलं जे ब्लड प्रेशर आहे त्याचं नियंत्रणाच्या कार्यामध्ये सुद्धा magnesium भाग घेतो. इतकंच नाही तर अगदी डी एन ए लेवलपर्यंत तो काम करतो. calcium ची तर वेगळं सांगायची गरजच नाही. calcium आपल्या हाडांसाठी गरजेचं आहे, दातांसाठी गरजेचं आहे, बाकीच्या शरीरातल्या अनेक प्रक्रियांमध्ये calcium ची गरज असते. आणि एवढेच नाहीत, असे अनेक क्षार आहेत की जे आपल्याला पाण्यातून मिळत असतात आणि म्हणून तर पाण्याला जीवन असं म्हटलं जातं. नाहीतर विचार करा की ज्या पाण्यातून आपल्याला झिरो कॅलरीज मिळतात, हो पाण्यातून आपल्याला शून्य कॅलरीज मिळतात, त्या पाण्याला जीवन का म्हटलं असतं? पण ह्या पाण्यातून आपल्याला जीवनावश्यक असे क्षार म्हणजे minerals मिळत असतात आणि म्हणूनच ह्या पाण्याला जीवन असं म्हणतात. हे जर minerals नसतील तर जीवन अशक्य आहे आणि ते जर कमी पडले तर अनेक आजार होत असतात. आता हे ऐकल्यानंतर प्रश्न असा पडतो की मग RO कशासाठी लावायचाच कशासाठी? तर त्याचं उत्तर असं दिलं जातं की जे पाणी जीवन आहे त्याच पाण्यामध्ये हल्ली विष मिसळलं जातंय. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे पेस्टिसाईड म्हणजे कीटकनाशकं असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स हे पाण्यामध्ये सोडले जातात किंवा जमिनीतून ते पाण्यामध्ये येतात, मिसळतात. पाण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरस, बॅक्टेरिया असतात आणि असं अशुद्ध पाणी जर आपण पिलं तर ते जास्त घातक आहे, म्हणून आरोची गरज आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर असा प्रश्न पडतो की इकडे आड आणि तिकडे विहीर, करायचं काय? पण करायचं काय याचं उत्तर मिळवण्यासाठी आधी तुम्ही पित असलेल्या तुमच्या पाण्याचा टी डी एस मोजा. मग आता टी डी एस म्हणजे काय? तर टी डी एस म्हणजे टोटल डिझॉल्व्ह सॉलिड, म्हणजे आपल्या पाण्यामध्ये क्षार किंवा minerals चं प्रमाण किती आहे हे मोजणं. आता आयडियली असं सांगितलं जातं की जर तुमच्या पाण्याचा टी डी एस पाचशेच्या खाली असेल तर तुम्हाला कुठलाही वॉटर फिल्टर वापरण्याची गरज नाही आहे क्षार कमी करण्यासाठी. तसंच WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असं सांगते की तीनशे टी डी एसपर्यंतचं जे पाणी आहे ते तुम्ही अगदी बिनधास्त पिऊ शकता. उलट शंभर टी डी एसच्या खालचं पाणी पिऊ नका असं सुद्धा सांगितलेलं आहे. पण आश्चर्याची गोष्ट अशी आहे की अनेक लोकांना आपल्या पाण्याचा जो टी डी एस आहे तोच माहिती नसतो आणि ज्यांना तो माहिती असतो त्यांचा असा समज असतो की जितकं कमी टी डी एस तितकं पाणी चांगलं, तितकं पाणी शुद्ध. पण लक्षात घ्या, जितका कमी टी डी एस तितके पाण्यामध्ये minerals कमी असतात. त्यामुळे पाण्याचा टी डी एस अवश्य मोजा.
आता ही टी डी एस मोजणं खूप सोपं आहे. टी डी एस मोजण्यासाठी एक यंत्र बाजारात मिळतं. ह्या यंत्राद्वारे आपण अगदी सहजपणे आपल्या पाण्याचा टी डी एस मोजू शकतो किंवा तुम्ही जिथून वॉटर फिल्टर खरेदी केलेला आहे त्यांच्याकडे जरी तुम्ही तुमच्या पाण्याचा सॅम्पल नेला तरीसुद्धा ते तुम्हाला तुमच्या पाण्याचा टी डी एस किती आहे हे अगदी दोन मिनिटात सांगू शकतात. आता इथे मी माझा अनुभव एक शेअर करतो की मी माझ्या अनेक पेशंट्समध्ये त्यांच्या पाण्याचा सॅम्पल मागून त्यांचा टी डी एस चेक केला, त्या पाण्याचा टी डी एस चेक केला तर असं आढळलं की बऱ्याच जणांच्या पाण्याचा टी डी एस हा वीस, बावीस, पंचवीस, तीस असा इतका कमी आहे. आता इतकं कमी टी डी एस असेल तर त्रास तर होणारच आणि त्यांना होतही होता. बघा, जितकं पाण्याचा टी डी एस कमी तितकं ते पाणी ॲसिडिक बनणार आहे आणि त्याच्यामध्ये minerals कमी असणार आहेत. आता अनेक रिसर्च पेपर तर याच्याही पुढे सांगतायत, ते असं सांगतायत की जर असं ॲसिडिक पाणी म्हणजे कमी टी डी एस असलेलं पाणी तुम्ही पिलात तर हे पाणी शरीरात गेल्यानंतर आपल्या शरीराला minerals देत तर नाहीच, पण आपल्या शरीरातील minerals काढून घेतं आणि ते लघवी वाटे बाहेर टाकतं आणि म्हणूनच मग केस गळणे, डोळे कमजोर होणे, हाडं ठिसूळ होणे, नखं कुरतडल्यासारखी दिसणे किंवा मग वेगवेगळ्या प्रकारे मसल्समध्ये क्रॅम्प्स येणे, हातापायाला मुंग्या येणे, जे मी मघाशी आधी सांगितले वेगवेगळी लक्षणं, वेगवेगळे आजार हे होण्याची शक्यता नक्कीच वाढते. बघा, बऱ्याचदा काय होतं की आपण आपल्या घरातल्या लहान मुलांच्या आरोग्याच्या काळजीपोटी असा फिल्टर किंवा आर ओ टेक्नॉलॉजी बसवतोय, पण जर असं इतक्या कमी टी डी एसचं पाणी, असं ॲसिडिक पाणी, असं minerals नसलेलं पाणी ते जर पित असतील तर भविष्यामध्ये त्यांच्या हाडांवरती, त्यांच्या दातांवरती आणि ओव्हरऑल त्यांच्या ग्रोथवरती काय परिणाम होणार आहे. आता इथे एक अजून एक अनुभव किंवा ऑब्झर्वेशन आवर्जून शेअर करावंसं वाटतंय, ते असं की जेव्हा आपण हे असं खूप कमी टी डी एस असलेलं पाणी पितो, हे पाणी ॲसिडिक असतं, याच्यामध्ये minerals कमी असतात आणि हे पाणी पिणं किंवा ह्या पाण्यामध्ये स्वयंपाक करणं किंवा अन्न शिजवणं असं जेव्हा आपण करतो तेव्हा होतं काय, तर ह्या अन्न पाण्यातून आपल्याला पुरेसे क्षार म्हणजे minerals मिळत नाहीत आणि हे पुरेसे न मिळाल्यामुळे शरीर त्या मिनरल्सची डिमांड करतं. मग शरीर डिमांड करतं म्हणजे काय करतं, तर शरीर आपल्या शरीरामध्ये पोटामध्ये खोटी भूक निर्माण करतं, ज्याला भगभग असं म्हणतात. म्हणजे आपलं पोटच भरत नाही किंवा आपलं समाधान होत नाही, आपली तृप्ती होत नाही आणि मग आपण आबरगबर खात राहतो आणि याच्यातून मग अनेक प्रॉब्लेम निर्माण होतात, स्थौल्य निर्माण होऊ शकतं म्हणजे वजन वाढू शकतं आणि अजूनही अनेक आजार निर्माण होऊ शकतात. आता आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून मी ह्या सगळ्याकडे कसं पाहतोय, तर बघा, मला असं वाटतं की पाण्याला असं असंतुलित करणं योग्य नाही. म्हणजे काय, तर आपल्याकडे पाच महाभूतं सांगितलेली आहेत. कोणती? पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. तर यातलं जे जल महाभूत आहे, ह्या जल महाभूतामध्ये इतर चारही महाभूतांचा अंश काही ना काही प्रमाणामध्ये असतो.
आता जेव्हा आपण पाण्यातले सगळे क्षार, जवळजवळ सगळे क्षार काढून टाकतोय तेव्हा होतं काय, तर आपण त्या पाण्यातलं पृथ्वी महाभूत कमी करतोय. आणि पृथ्वी महाभूत म्हणजे काय, तर पृथ्वी महाभूत ही स्थिरता आहे. आणि जेव्हा आपण त्या पाण्याला अस्थिर करतोय आणि असं पाणी पितोय तर असं पाणी आपल्या आरोग्याचा पाया कसा स्थिर राहू देईल, तो अस्थिर होणारच. मग आता काय करायचं, आर ओ वॉटर ठेवायचं की नाही ठेवायचं, वापरायचं की नाही वापरायचं? तर बघा, जिथं ज्या लोकांना नैसर्गिकरित्या शुद्ध पाणी मिळतंय, म्हणजे विहीर असेल किंवा एखादा आड असेल किंवा सरकारी नळ योजना आहे की जिथं ऑलरेडीच पाणी शुद्ध करून मग तुम्हाला दिलं जातंय, तर तिथे उगाचच दिखावा म्हणून किंवा प्रेस्टीज इश्यू म्हणून की याने लावले मग मी पण लावणार असं दाखवण्यासाठी आर ओ फिल्टर लावण्याची अजिबात गरज नाही. हां, जिथे पाण्याचा जो टी डी एस आहे, समजा बोरचं पाणी असेल की त्या त्या पाण्याचा टी डी एस पाचशेच्या खूप जास्त आहे, खूपच जास्त प्रमाणात क्षार आहेत, तर तिथे तुम्ही आधी आर ओच्या ऐवजी नॅनो फिल्टर आणि अल्ट्रा फिल्टर हे जे टेक्नॉलॉजी आहेत त्याचा आधी वापर करून बघा, त्याने पाणी शुद्ध होतंय का ते बघा. आणि जर त्यानेही काम होत नसेल तरच आर ओचा विचार करा आणि तोही आर ओ लावल्यानंतर त्या पाण्याचा टी डी एस हा शंभरपेक्षा कमी असणार नाही याची आवर्जून काळजी घ्या, हे खूप महत्त्वाचं आहे. तर मला तरी असं वाटतं की हाच एक आता मध्यम मार्ग आहे. शिवाय आपल्या ज्या पाणी शुद्धीकरणाच्या जुन्या पद्धती आहेत तर त्यांचंसुद्धा पुनरुज्जीवन करण्याची, त्यांच्यावर पुन्हा रिसर्च करून त्या पुन्हा अंमलात आणण्याची गरज निर्माण झालेली आहे किंवा येत्या काळात नक्कीच निर्माण होणार आहे. तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओबद्दल काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केला तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.